देवा, आजचा दिवस आमच्या दोघांसाठी किती महत्त्वाचा आहे हे तू सोडून कोणाला समजणार?
असं म्हणतात का देव स्वर्गातच जोड्या जुळवतो, पण तू तुझ्या दारात माझा साथीदार माझ्या पाठीशी उभा केला. माझं प्रेम मला तू दिलं.
आजपर्यंत तुझ्याकडे जे मागितलं ते तू आमच्या पदरात पाडलंस. आज तुझ्याकडे दोनच गोष्टी मागते. माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या नात्याला कुणाचीच नजर नको लागू देऊ आणि तुझ्या दिव्याची ज्योत तेवत ठेवता येईल एवढी ऐपत दे.
आणि देवा, गर्भश्रीमंती नको, एवढा जीव लावणारी बायको दिली, त्याच्यासमोर पैशाचं मोल काहीच वाटत नाही.
माझ्या नवऱ्याला आजपर्यंत निर्व्यसनी ठेवलं हेच माझ्यासाठी खूप मोठा दागिना आहे. आमच्या घरावर अशीच कृपादृष्टी राहू दे.
जावा तुम्ही, मला ना काय बोलायचंच नाही तुमच्याशी.
अगं ऐक माझं.
सारखं काही ना काही बोलत राहतात मला.
अगं बाई ऐक, अगं तू कशा लोकांसमोर तमाशा दाखवते?
हो, एवढीच लाज वाटती ना, मग नीट वागायचं माझ्याशी.
अगं आपल्यात कोणता असा रक्तपात झालाय, तू अशी कावळ्यासारखी पुढे चालली तारा तारा.
मी कावळा, मी सुकट, तुमच्या ना अशा वागण्यालाच वैतागली मी.
अगं नवरा बायको म्हटल्यावरती एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून चालायचंच ना.
इथं चालायचं नाही हो, फुटक्या तोंडानं बोलायचा प्रश्न आहे. देवानं तोंड काय नुसतं गिळायला दिलंय का काय?
गिळायला म्हणते खुशाल, असं कोणतं पंचपक्वान्न करून घालते मला तू रोज?
हेच हेच वागणं नडतं तुमचं.
मी तरी कशाला तोंड देत बसलोय. अगं ऐक माझं तू, अगं तू माझी लाडाची बायको आहे.
लाडाची बायको, बैलगाडीचा बैल करून ठेवलाय माझा. तोंडाचा चाबूक आणि शब्दाच्या फटकाऱ्यांनी माझं मन पार सुजवून ठेवलंय तुम्ही.
वा, अगं तू तर कमी झालीस ग.
तुम्ही कधीच सुधारणार नाही ना हो? चालले मी, ग बसा.
अगं ऐक, अगं मी वातावरण हलकं करायला बघत होतो, आयला परतीच्या मागं पळा.
आजचा दिवस किती खास आहे ना.
हो ना, तुम्हाला आठवतंय का हो सगळं आपली पहिली भेट?
एक ना एक शब्द आठवतो. तू कोणत्या रंगाचा ड्रेस घातला होता, तू काय बोलली होती, ते सगळंच आठवतंय मला.
मला पण सगळं आठवतंय. खरंच तुम्ही किती प्रेम करता ना माझ्यावर.
तुझा हाच विश्वास आहे ना, आपोआप प्रेम वाढवतो. आणि ह्याच प्रेमाखातर माझा रागीट स्वभाव कधी भोळा झाला मला सुद्धा समजलं नाही.
माणूस रागीट असू दे नाहीतर भोळं, पण मन पापी आणि काळं नसावा. तुमच्यासारखं समंजस हवं.
आणि तुझ्यासारखं प्रेमळ.
तुम्ही पण ना. तुम्हाला आठवतंय का हो, याच दिवशी देवाने आपली पहिली भेट मंदिरात करून दिली. आपल्या दोघांच्या हाताने कशी फुलं पडली आणि मन कशी जुळली हे त्यालाच ठाऊक.
बरं तुझं आवरलंय ना?
हो.
एक काम कर, चहा टाक बरं माझ्यासाठी. हं, मी हे गेलो आणि हे आलो. हं, चल जा, आवर तुम्ही लगेच.
बरं ठीक.
हा.
अगं ऐक ना, अगं थांब की. अगं काय सकाळ सकाळी लोकांच्या दारात?
चला ना दाखवते नवरा बायको कसे राहतात ते.
हा मला नको दाखवू. अगं पूजा वहिनी तिच्या नवरा अशी धाव धाव नाही जात.
आणि सुहास भाऊजी पण काय आपल्या बायकोला सारखे टोमणे नाही मारत.
हा चल ना, कळनच आता.
चला की मग.
हा चल.
हो, हा घ्या चहा.
अरे वा वा वा, <laughs> आण. हा, मस्त झाला बरं का.
हो ना.
अगं ऐक ना.
काय नाही ऐकायचं मला, बघ हे काय इथंच बसलेत की, विचारू की.
अय, अरे थांबा थांबा, कोणत्या पार्टीचा प्रचार करताय तुम्ही? आयला माग तर कोणी दिसाना पण येता आयला सेपरेट पार्टी केली काय तुम्ही? हा
अहो प्रचार नाही, भांडण करता येते.
परत? अरे एवढे नका रे भांडत जाऊ, तुमच्या लग्नाला 1.5 वर्ष पण नाही झाला अजून, तुमचे तेवढे भांडणं होते तरी कस काय रे?
अरे मी कसला बांधतोय, ही बघ हीच भांडते माझ्या बरोबर. मला एक सांग, वहिनी कशा स्वयंपाक करतात रे?
वहिनी कशा स्वयंपाक करतात? अरे काय विचारतोय तू, आता बाया कशा स्वयंपाक करतात, बसून नाही तर उभा राहून.
अरे तसं नाही रे, चांगला करतात का वाईट करतात?
चांगला का वाईट? अरे एकदम झॅक, लय भारी. तुला सांगतो मै बायको आहे ना बोकड्याचं मटण असं भारी करती. एकदा तर ग्रामपंचायत मध्ये वास गेलता, दुसऱ्या दिवशी सरपंचनी माझ्याच घरात मीटिंग ठेवली वासासाठी. <laughs>
हो, एवढं नका ना गुणगान गाऊ माझं, लाज वाटते मला.
आता तू काय केलं लाज वाटण्यासारखं?
अहो तसं नाही, लाजते मी.
बघितलं का, काळ्या चपात्यांची गोरी महाराणी. अरे बायको पाहिजे तर अशी पाहिजे, नाहीतर तू चपात्याच करपून ठेवशील, भातच करपी ती, हा भाजी करते ती पण बेचव.
बघितलं का बाई, त्या माणसाचं पोट माझं चुका काढण्यानेच भरतंय. तुम्हाला सांगते वहिनी, नवीन नवीन होत होतं ना तसं सगळं गोड लागत होतं, आता नरड्याचं खाली उतरत नाही ह्यांच्या.
गप ग, तू कशाला रडती? तुझ्या रडल्याने दोघांचं भांडण मिटणार आहे का?
हे बघ रवी भाऊ, बायको म्हणजे अन्नपूर्णा देवी असती. अरे तिला तयार होण्यासाठी थोडा वेळ लागतो.
आणि तुम्हाला काय वाटतं भाऊजी, माहेरून आले तशी मी चांगला स्वयंपाक बनवायची का? तसं नाहीये, सुरुवातीला माझ्याकडून पण खूप साऱ्या चुका झाल्यात.
आणि त्याच चुका मी पदरात घेतल्या. अरे ती पोरगी आईबाप सोडून आपल्या घरी नांदाली ती, तिला सांभाळून घेतलं पाहिजे, समजून सांगितलं पाहिजे, तिच्या चुकांवर पांघरून घातलं पाहिजे. हा
आणि तिला नसेल जमत भाऊजी तर तुम्ही मदत करायची. आणि तसं होत नसेल तर बाई ये माझ्याकडे 4 दिवस, मी शिकवते तुला.
हे बघ रवी भाऊ, संसार सुखाने केलं पाहिजे, एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे. बायकोला दुखून संसार नाही होत.
बघा कसे दोघांचे चेहरे हळूहळू फुलायला लागलेत.
सॉरी.
तू कशाला सॉरी म्हणती, माझंच चुकलं ग. पण हे बघ, मी तुला एक प्रॉमिस करतो, इथून पुढं तू बनवल्या स्वयंपाकाला कधीच नाव नाही ठेवणार.
बरं वहिनी, आम्ही दोघं येतो संध्याकाळी जेवायला तुमच्याकडं.
तू येशील रे संध्याकाळी. पण आता तू चहा घेतोय, मला पण तलब झाली. वहिनी टाका हो चहा.
टाक टाक.
बरं ठीक आहे, या भाऊजी.
बस वहिनी, या या अलीकडे.
बस.
भांडत जाऊ नको ना.
चालायचंच आता संसार म्हटल्यावर.
हा, 1.5 वर्ष झालं तरी तुला सुधारणा तू काय.